नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रो, आजची ही जागा जिल्हा सातारा, तालुका पाटण या ठिकाणची असून कराड या शहरापासून सदरची जागा ही अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच या जागेपासून मोठी बाजारपेठ ढेबेवाडी ही अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीस लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे तसेच नेहमीच लागणाऱ्या ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपली जागा प्रसिद्ध पर्यटनस्थळ वाल्मिकी पठार व वाल्मिकी महाराज मंदिरापासून अगदी जवळ आहे. वाल्मिकी महाराज पठारास व वाल्मिकी महाराजांच्या मंदिराच्या दर्शनासाठी येथे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक व भाविक येत असतात. त्यामुळे आपण या ठिकाणी आपले सुंदर असे फार्म हाऊस व रिसॉर्ट देखील मित्र डेव्हलप करू शकता. कारण अशी मंदिरापासून जवळ असणारी व मंदिरला जाणाऱ्या मेन रोड टच असणारी अशी जागा वाल्मिकी पठार जवळ आपणास कुठे एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका.
मित्रो, या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे दोन एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग एक, क्लिअर टायटल स्वरूपाची जागा आहे. मित्रो, संपूर्ण जागा ही सपाट व लाल मातीची आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन, गायपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय सुरू करून सदरच्या या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. आणि मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे आपली जागा वाल्मिकी पठार व वाल्मिकी महाराज यांच्या मंदिरास जाणाऱ्या मेन रोड टच आपली ही जागा आहे. या मेन रोडला लागून दोनशे फूट इतका मोठा फ्रंटेज देखील आपल्या या जागेस लाभलेला आहे. तेव्हा अशी डांबर रोड टच व मेन रोड टच असणारी वाल्मिकी पठारपासून जवळ असणारी जागा आपणास पाटण तालुक्यात आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा या सुवर्ण संधीचा मित्रो नक्की लाभ घ्या. मित्रो, सध्याच्या या जागेस पाण्यासाठी आपण येथे या ठिकाणी बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास या ठिकाणी दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर लाईटसाठी आपणास येथे सोलर पॅनलचा वापर करावा लागेल. सोलर पॅनलचा वापर करून आपण येथे लाईटची देखील व्यवस्था मित्रो करू शकता. मित्रो, या वाल्मिकी महाराज मंदिरापासून जवळ असलेल्या जागेची किंमत ही आम्ही दहा हजार रुपये प्रति गुंठा म्हणजेच चार लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून या जागेची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत तेही वाल्मिकी महाराज मंदिरापासून जवळ व वाल्मिकी पठारला अशी जागा आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाची जागा विकत घ्यायची असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.